शेतात राबणाऱ्या तुझ्या अंगाला आज शांत निजू दे. तुझ्या घामानं फुलणाऱ्या पिकाला तुझ्या डोळ्यात सजू दे. बैलपोळा व तान्हापोळा निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक संतोषसिंह रावत तसेच मित्रपरिवार मूल. श्री माँ दुर्गा मंदिर सेवा समिती व युवा शक्ती व्यायाम मंडळ मूलद्वारा आयोजित भव्य तान्हापोळा शनिवार दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सायंकाळी सहा वाजता. स्थळ गांधी चौक मूल. उत्कृष्ट नंदी सजावट व उत्कृष्ट वेशभूषा. पहिले बक्षीस रेंजर सायकल, दुसरे बक्षीस मीडियम सायकल, तिसरे बक्षीस सायकल, चौथे बक्षीस पंधराशे रुपये रोख, पाचवे बक्षीस एक हजार रुपये रोख. तसेच सर्व सहभागी स्पर्धकांसाठी आयोजक मंडळ यांच्याकडून टिफिन बॉक्स. डिम्पी गोयल यांच्याकडून चिप्स व कुरकुरे. तसेच डिम्पीभाऊ गोयल यांच्याकडून विशेष आकर्षक पाच बक्षिसे. धन्यवाद.